नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अभिनंदन. कार्यक्रमात उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊस अभिवादन करतो. या राजानं स्वराज्य निर्माण केलं असे छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांना छत्रपती करण्याकरिता आपलं अख्खं आयुष्य ज्या मातेने घालवलं अशा राजमाता जिजाऊ, शहाजीराजे भोसले, छत्रपती संभाजी महाराज आणि यांचा वारसा ज्या माणसानं संविधानात आणला ते डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. मित्रांनो, खरं तर आता इथं सगळेजण बोलले की हर्षवर्धन दादा जाधवांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आहे, पण मी म्हणतो की फक्त हर्षवर्धन जाधवांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन नाही, ते संभाजीनगरच्या भविष्याचं उद्घाटन आहे. मित्रांनो, विचार मंचावर परमपूज्य सुखदेव महाराज जे शनिभक्त आहेत, माजी आमदार आईसाहेब, माजी आमदार कोणीतरी भावी खासदार म्हटलं, पण 2019 पासून जलील जरी आमदार असेल, खासदार असेल, पण खरं खासदारकीचं काम जर का कोणी करत असेल तर हर्षवर्धन दादा करताय. गेल्या 5 वर्षामध्ये मी स्वतः दादांच्या सोबत काम करतोय, मी बघितलं. मग कोरोनाचा काळ असेल, ज्या ठिकाणी लोक घराबाहेर पडायला घाबरत होते त्या ठिकाणी हा माणूस रस्त्यावरती लढाई लढत होता. मित्रांनो, बराच बोललेले सगळेजणांनी भरपूर मुद्दे सांगितले, पण तुमच्या आमच्या जीवनामध्ये जे रोजचे मुद्दे आहेत ते तुम्हाला आम्हाला समजतात, पण आपण अंमलात आणत नाही. आणि जोपर्यंत गोष्टी अचानक येत नाही तोपर्यंत त्याचा काही बदल होत नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, शिका, संघटित व्हा. आणि शेवटचं काय होतं? आपण संघर्ष करतो का? करतो का संघर्ष? मला नाही वाटत आपण संघर्ष करतो. संघर्ष करणारी जर का जमात असेल तर ती जाधव घराण्याची जमात आहे.
आम्ही टीका टिप्पणी भरपूर करू शकतो, जलील पाहिजे का गुलाल पाहिजे, चंदू पाहिजे का हिंदू पाहिजे, याच्यावरच आमचे 20 वर्ष गेले. माझं वय वर्ष 36 आहे, मला माहिती 3 पंचवार्षिकपासून मी खासदारकीला मतदान करतोय. ज्या ज्या वेळेस विषय निघतो त्या त्यावेळेस विषय निघतो की आएगा चंदू तो बचेगा हिंदू. कोणता मुसलमान समाज हिंदूला त्रास देतो? ज्या ठिकाणी 83% हिंदू आहे, 7% मुसलमान आहे, बाकी इतर समाज आहे, त्या ठिकाणी 83% हिंदूंना त्रास मुसलमान देऊ शकतात का? आज रमजानचा महिना चालू आहे, इथं अनेक मुस्लिम आले आहेत. छत्रपती शिवरायांचा या ठिकाणी फोटो आहे. छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये 18 पगड जातीचे मावळे होते आणि हजारो मुसलमान सुद्धा होते. हे ज्यावेळेस आम्ही इतिहासाचं दाखले ते सांगतो, त्याच पद्धतीने आज हर्षवर्धन दादा सोबत मागच्या इलेक्शनमध्ये असतील किंवा त्यांच्या घराण्याच्या इलेक्शनमध्ये असतील 18 पगड जाती. ओबीसी आरक्षणाचा विषय असेल, ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवली जात आहे आणि जाणीवपूर्वक या ठिकाणी हेकेखोरपणा केला जातो की मराठा ओबीसी ध्रुवीकरण, मताचं ध्रुवीकरण केलं जातं. कुठेतरी छगन भुजबळ बोलतो, कुठेतरी अजून कोणतरी बोलतो आणि जाती जातीमध्ये भेद निर्माण केला जातो. ज्या वेळेस काकासाहेब शिंदेने आमच्या देखत त्या गोदावरीच्या नदीच्या कुशीमध्ये जलसमाधी घेतली, त्यावेळेस पहिला 288 पैकी मर्द मराठा होता की त्यांनी राजीनामा दिला.
कलेक्टर असू द्या, महानगरपालिकेचा आयुक्त असू द्या, पोलीस आयुक्त असू द्या, पोलीस SP असू द्या, मी खासदार झालो तर मला दुसरी मिटिंग घ्यायची गरज नाही पडणार यांची. एकाच मीटिंग मध्ये करेक्ट कार्यक्रम की साऱ्या इज्जतीने राहा. जर तुमच्या खालच्या लोकांची येणे जाणे करण्याची खबर माझ्या कानावर आली तर मी तुमचा कार्यक्रम लावून टाकीन लोकसभेत.
आदरणीय महाराज आणि उपस्थित माझ्या सुहृदांनो, जसं कन्नडमध्ये पाऊल टाकले तसं साहेब आणि मी आणि साहेब गेल्यानंतर मी, हर्षवर्धन, आम्हाला सगळ्यांना मनापासून साथ देणारे तुम्ही लोक. काय आमच्याकडे खास तुम्हाला द्यायलाही नसते तरी पण तुम्ही साथ देत आहात. तुम्ही तुमच्या खर्चाने येतात, दमलेल्या अवस्थेत, पोटात भूक लागलेली आहे, दम लागलाय तरी बसताय, तुम्हाला शतशः धन्यवाद. मला असं वाटतं की आपण का काम करतो, महाराज इथे बसले म्हणूनच हे दोन शब्द सांगते की आपण जो काम करतो, तुम्ही येऊन इथं बसता, दोन शब्द ऐकता, पत्रकार येतात, हे सगळं कशामुळे?
काम करणं हाच फक्त आपला अधिकार आहे, हे आपला धर्म सांगतो. आपला धर्म म्हणजे हिंदू धर्म असं समजू नका. धर्म धारयती इति धर्म, अंगात जो धारण केलेला असतो मनुष्यत्वाचा धर्म, तो धर्म हे सांगतो की कर्मणी एव अधिकार आहे. कर्म करणं हाच तुझा अधिकार आहे. या जगात तू सगळं मिळवलं, तुला वाटलं की नाही मी हा बंगला कमवण्यासाठी, मला हे कमवण्यासाठी, मी ते कमवण्यासाठी मी केलं, धावपळ केली, पण नाही रे राजा, सगळं टाकून जायला लागतंय, सगळं टाकून जायला लागतंय. तेव्हा फक्त तंगड काम करणं एवढंच माणसाच्या हाती आहे. म्हणूनच भगवंत म्हणतात कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फेल हेतुर्भूः मा ते संगोस्तु अकर्मणि. काम न करण्याबद्दल सुद्धा तुला आसक्ती असता कामा नये. जाऊ दे हर्षवर्धन त्याच्या मतासाठी काय असतं तर मला इथं दुसरीकडे बाजारात कोपऱ्या विकता येईल नाही. तुम्ही आला कर्मणी अधिकार हा. चार शहाण्याचे शब्द ऐकू, कोण काय म्हणतं ते ऐकू, काय वातावरणाचा अर्थ आहे लक्षात घेऊ, काय माझं कर्तव्य आहे हे मी लक्षात घेईन, यासाठी तुम्ही येऊन बसतात तुमच्या खर्चाने. माझं काय काम आहे, गुरुजी आले तिथं, माझं काय काम आहे हे प्रत्येकाच्या बुद्धीत प्रकाश पडण्यासाठी या असल्या मीटिंग असतात. या सिनेमाच्या जाहिरातीच्या नटनट्यांच्या कार्यक्रमाच्या मीटिंग नाही. हे बुद्धीत प्रकाश पडायला पाहिजे की काय चाललंय आणि मी काय करायला पाहिजे, मी कोणतं काम करायला पाहिजे. किम अकर्म किम कर्म, हे जे भगवद्गीता सारखी सांगते.
आज ह्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या निवडणुकीचे श्री हर्षवर्धन दादा यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि या उद्घाटन प्रसंगी हजारोच्या संख्येनं जिल्ह्यामधून समाज आलेला आहे, तरी समाज बांधवांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि दादाला भरभरून आशीर्वाद देतो की निश्चित लोकसभेचे खासदार म्हणजे आमचे हर्षवर्धन दादा.
आपलं नाव महाराज?
शनिभक्त सुखदेव महाराज.
दादा, लोकसभेची निवडणूक तुम्ही जोरदारपणे लढवणार हे आता सिद्ध झालंय. आज तुमच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालंय, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही मराठा आरक्षण दिल्लीत मिळवण्याच्यासाठी आणि शेतकऱ्यांचे आणि मध्यमवर्गीयांचे प्रश्न सुटावेत यासाठी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती लोकसभेचं प्रचार कार्यालय सुरू केलेलं आहे. प्रचाराचा नारळ वाढवलंय आणि पूर्ण ताकदीनिशी आम्ही या विषयामध्ये पुढे जाणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये भगवान परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने नक्की यश मिळेल असे मला खात्री वाटते. कारण एकंदरीतच जे विषय घेऊन आम्ही पुढे चाललो आहे हे विषय सकारात्मकरित्या रिझल्ट देऊन पार पाडण्याची आवश्यकता सर्वसामान्य लोकांमधून सातत्याने उमरून दिसते. याला उत्तर आम्ही द्यायला निघालो आहे, त्यामुळे आम्हाला यश नक्की मिळेल.
तुम्ही आता भाषणामध्ये विजयाचं गणित सुद्धा मांडलं, कुणाला किती मतदान पडणार वगैरे आणि तुमचा कसा विजय होताना, हे कसं काय लॉजिक आहे?
हे लॉजिक नाही, हे स्टॅटिस्टिक्स आहे.
अच्छा,
हे स्टॅटिस्टिक्स आहे. इम्तियाज जलीलांचं मागचं मतदान 2 ठिकाणी झालं हे खरं आहे. चंद्रकांत खैरेंचं मागचं मतदान 3 ठिकाणी झालं हे खरं आहे. माझं मतदान एकाही ठिकाणी झालेलं नाही आहे, हे खरंच आहे. माझं जे मतदान मागच्या वेळेला ट्रॅक्टर म्हणून पडलं ते जरी यावेळेला मला पडलं तर मी पास झालो. याच्यात काही चुकीचं नाही आहे, स्टॅटिस्टिक्स आहे, लॉजिक नाही.
भाषणामध्ये तुम्ही बोलताना सांगितलं की 10% कायदा जर सेंट्रलमध्ये झाला तर कोणत्याही गाडीत बसायला मी तयार आहे.
100% तयार आहे, मी कोणत्याही गाडीत बसायला तयार. खरं आहे, 10% केंद्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळवून देऊ अशा पद्धतीची जर घोषणा होत असेल तर मी त्यांच्या गाडीत बसायला तयार. माझी काय अडचण नाही. मला माझ्या समाजाशी घेणं आहे, मला कोणाला विध्वंस करायचा नाही. मला सकारात्मक पद्धतीने माझ्या समाजासाठी काही करता आलं मला करायचं आहे. मी त्याच्यासाठी राजीनामा दिला, रस्त्यावरती आलो. पुन्हा राजीनामा द्यावा लागला तरी मागं हटणार नाही, पण माझ्या समाजाचं काम झालं पाहिजे.